नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भयंकर गुडघेदुखीच्या त्रासापासून जर घरच्या घरी सुटका हवी असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि हो, यामुळे फक्त गुडघेदुखीचा त्रास बरा होत नाही तर जॉईंट पेनचा कुठलाही त्रास असो, जसे कमर दुखणे, हातपाय दुखणे, या त्रासावर देखील हा अत्यंत उपयुक्त आणि रामबाण उपाय आहे. आणि जुनाट असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही व फायदा पूर्णपणे होतो. तर यासाठी एक पात्र घ्या. या पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी टाका व हे जे पाणी आहे ना, हे पाणी गॅसवर उकळवायला ठेवा व पाच काळ्या मिऱ्या घेऊन या खलबत्त्यात टाकून थोड्याशा कुटून घ्या. याप्रमाणे काळ्या मिऱ्या कुटून याप्रमाणे काढून घ्या. आणि यानंतर अर्धा चमचा भरून बडीशोप घ्या. बडीशोप देखील थोडीशी कुटून घ्या, अगदी बारीक करू नका. याप्रमाणे थोडीशी कुटून घ्यायची आहे. कुटून घेतलेली बडीशोप देखील याप्रमाणे काढून घ्या. आणि ही जी काळी मिरी आहे ना, ही प्रथम यामध्ये टाका. जे पाणी आपण उकळण्यास ठेवले आहे त्यात टाकून नंतर बडीशोप देखील यामध्ये टाकायची आहे. व यातच आपण पाव चमचा भरून हळद पावडर टाकणार आहोत व मंद आचेवर हे छान उकळवून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे मिश्रण अर्धे होत नाही तोपर्यंत हे छान उकळवून घ्या. व हे मिश्रण उकळून छान अर्धे झाले आहे. हे याप्रमाणे गरम गरम असताना गाळून घ्या. व तयार झालेले जे मिश्रण आहे, ज्या व्यक्तींना जॉईंट पेनचा त्रास आहे, भयंकर गुडघे दुखतात, अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी हे तयार करून गरम गरम असताना घोट घोट करून ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे हे पिऊन घ्यायचे आहे. आणि याप्रमाणे पुन्हा आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी जेवणाच्या किमान एक ते दीड तासानंतर याप्रमाणे पुन्हा तयार करून घ्यायचे आहे व पुन्हा एक वेळेस गरम गरम असताना हे पिऊन घ्यायचे आहे. असे जर आपण करत गेलात ना तर अवघ्या तीन ते चार दिवसातच यापासून आपल्याला फायदा जाणवतो. गुडघे दुखत होते किंवा कुठलाही जॉईंट पेनचा त्रास होता हे देखील विसरून जाल, इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. परंतु हे ताजे तयार करून ताजेच प्यायचे आहे. सकाळी तयार करून घेतलेले मिश्रण संध्याकाळी प्यायचे नाही, तर संध्याकाळी ताजे पुन्हा तयार करून घ्यायचे आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.